कर्करोगादरम्यान केमोथेरपी घेत असताना केस गळणं हा एका अर्थाने भावनिकदृष्ट्या अक्षरशः सुन्न करणारा अनुभव असू शकतो. दुर्दैवाने ज्यांनी हा अनुभव स्वतः घेतलाय किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीला यातून जाताना पाहिलंय त्यांना या परिस्थितीचं गांभीर्य नक्कीच माहीत असेल. आपल्याकडे स्त्री असो किंवा पुरुष, केस हा एखाद्याच्या ओळखीचा, आत्मविश्वासाचा भाग म्हणून पाहिला जातो. मात्र जेव्हा हाच आपल्या ओळखीचा भाग आपल्यापासून हिरावला जातो तेव्हा रुग्णस्थितीत असताना ही एखाद्यासाठी सगळ्यात मोठी धक्कादायक गोष्ट असू शकते. खरं पाहायला गेलं तर कॅन्सरग्रस्तांच्या बाबत केमोथेरपी दरम्यान केस गळती थांबवण्यासाठी काही पर्याय सध्याही बाजारात उपलब्ध आहेत, जसं की स्कॅल्प कुलिंग कॅप्स, ज्याला कोल्ड कॅप्स असं सुद्धा म्हटलं जातं. मात्र आत्ता वैद्यकीय क्षेत्रातून समोर येत असलेल्या एका नवीन माहितीनुसार बाजारात एक असं प्रोडक्ट, एक असं उत्पादन येऊ शकतं जे कॅन्सरग्रस्तांसाठी विशेषतः केमोथेरपी दरम्यान केस गळती थांबवणारं एक अत्यंत दिलासादायक उत्तर ठरू शकतं. लाल द्राक्षांमध्ये आढळणाऱ्या काही घटकांचा वापर करून, त्यातील अँटीऑक्सिडंट्सच्या तत्वांचा वापर करून हे एक नवीन समृद्ध असं लोशन बाजारात येण्याची शक्यता आहे. मात्र हे लोशन नेमकं कसं काम करणार, केमोथेरपी घेत असलेल्या कॅन्सरग्रस्तांना याचा कसा फायदा होणार, याविषयीचे सर्व तपशील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय Loksatta live. सगळ्यात आधी आता आपण हे समजून घेऊया की केमोथेरपी सुरू केल्यानंतर केस गळण्याचं नेमकं कारण काय. तर याविषयी शेफिल्ड हॅलम विद्यापीठातील पेशी जीवशास्त्र या विषयाचे प्राध्यापक डॉक्टर निक ग्रेगोरोपोलिस यांनी असं सांगितलंय की आपल्या केसांच्या कुपांशी म्हणजे मुळांशी काही वेगाने विभाजित होणाऱ्या पेशी असतात ज्यांना फॉलिकल्स असं म्हटलं जातं. तर या फॉलिकल्सवरती केमोथेरपीच्या औषधांमधील जे टॉक्सिक गुणधर्म आहेत ते प्रभाव टाकतात. आता मुळातच केमोथेरपीची जी औषधं आहेत त्यांचं काम हे असतं की शरीरामध्ये वेगाने विभाजित होणाऱ्या ज्या कॅन्सरच्या पेशी आहेत त्यांना त्यांना मारायचं असतं. मात्र कॅन्सरच्या पेशी कुठल्या आणि शरीरातल्या सामान्य पेशी कुठल्या यातला फरक ह्या केमोथेरपीच्या औषधांना कळत नाही आणि परिणामी केमोथेरपी दरम्यान केस पातळ होणं, गळणं असे त्रास सुद्धा वाढायला लागतात. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या केसांच्या कुपांच्या तळाशी अशा काही फॉलिकल्स, अशा काही पेशी असतात जसं की केरेटोनोसाइट्स, ज्याच्यामुळे प्रत्यक्ष केस निर्माण होत असतात, केस तयार होत असतात. केमोथेरपीची औषधं या केरेटिनासाइट्सवरती सुद्धा प्रभाव टाकतात, त्यामुळे नव्याने येणारे केस सुद्धा कमी होतात, थांबतात आणि अगोदर असलेले केस हे गळू लागतात. त्यामुळे केमोथेरपी सुरू केल्यानंतर रुग्णांना विशेषतः केस पातळ होणं आणि कालांतराने गळणं असे त्रास सहन करावे लागतात. आता हे सगळं थांबवण्यासाठी मी मगाशी जसं नमूद केलं की बाजारामध्ये काही सध्याचे पर्याय जे विशेषतः आता कॅन्सरग्रस्त जे वॉर्ड्स आहेत त्यामध्ये वेगाने वापरले जात आहेत, ते म्हणजे कोल्ड कॅप्स किंवा स्कॅल्प कुलिंगसाठीच्या ज्या कॅप्स आहेत. या कॅप्स काय करतात की डोक्यामध्ये जेव्हा केमोथेरपी दरम्यान या कॅप्स घातल्या जातात त्यावेळेला डोक्याचं जे तापमान आहे ते कमी करतात. यामुळे रक्तवाहिन्या ज्या डोक्यामध्ये असतात, ज्या आपल्या स्कॅल्पला, आपल्या टाळूला रक्त पुरवण्याचं काम करत असतात, त्यासुद्धा थोड्या रुंद होतात. त्यामुळे रक्तभिसरण सुरळीत होऊ शकतं आणि काही अर्थाने केस गळण्यापासून वाचवण्यासाठी या कोल्ड कॅप्सचा वापर होऊ शकतो. मात्र इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की या कोल्ड कॅप्स प्रभावी असल्या तरी त्या सगळ्यांसाठी सारखेच परिणाम देतील असं नाही, कारण विशेषतः केमोथेरपी दरम्यान नेमकी कुठली औषधं वापरली जात आहेत हे प्रत्येक रुग्णानुसार वेगवेगळं असू शकतं. शिवाय प्रत्येक रुग्णाच्या स्कॅल्पची जाडी, केसांची जाडी किंबहुना स्कॅल्पचा आकार ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा केसांचं रक्षण करता येईल का या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी महत्त्वाच्या असतात. त्यामुळे केवळ कोल्ड कॅप्सचा वापर केल्यामुळे केस वाचवता येतील असं सांगता येणार नाही. मात्र आता जो नवीन उपाय, जे नवीन उत्पादन बाजारात येण्याची शक्यता आहे, तेही समस्या कसं सोडवू शकतं हेही आपण जाणून घेऊया. तर शेफिल्ड हॅलम विद्यापीठाच्या संशोधकांनी हा जो नवीन उपाय किंबहुना नवीन उत्पादन तयार केलंय असं सांगितलंय, ते कोल्ड कॅप्स वापरून जे डोक्याचं तापमान कमी करण्याचं काम केलं जातं त्याच तंत्रज्ञानावर आधारित आहे, किंबहुना त्याचं एक ॲडव्हान्स व्हर्जन आहे असं आपल्याला म्हणता येईल. याचा फायदा असा की यामध्ये विशेषतः अँटीऑक्सिडंट्स युक्त लोशनचा समावेश आहे. हे जे अँटीऑक्सिडंट्स युक्त लोशन आहे ते बनवण्यासाठी रेझेवेराट्रॉल आणि एन-एसिटिल सिस्टीन ही संयुग वापरलेली आहेत. ही संयुग ही विशेषतः अँटीऑक्सिडंट्सने समृद्ध म्हणून ओळखली जातात. याविषयीच फ्रंटियर्स इन फार्मॅकोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासात संशोधकांनी जे संशोधन केलं त्या प्रयोगाविषयीची माहिती देण्यात आलेली आहे. हे संशोधन करण्यासाठी त्यांनी टाळूमधील कुपांमधून केस वेगळे केले होते आणि लॅबमध्ये याची तपासणी करत असताना, त्यावरती चाचण्या करत असताना हे केस कशा पद्धतीने वाढवता येतील याचा तपास केला गेला. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे जी मूळ समस्या आहे तिचा आढावा, तिचे परिणाम पाहण्यासाठी याच केसांवरती केमोथेरपीच्या औषधांचा सुद्धा वापर करण्यात आला होता. अँटीऑक्सिडंट्स युक्त या लोशनचं वेगळेपण सांगण्यासाठी या संशोधनात ज्यांनी नेतृत्व केलं ते डॉक्टर निक असं सांगतात की या लोशनमुळे, ज्यामध्ये विशेषतः अँटीऑक्सिडंट्सचा समावेश आहे, त्यामुळे डोक्याचं तापमान कमी राहण्यास अत्यंत मदत होते. डोक्याचं तापमान कमी राहण्यास मदत होते. या संशोधनात त्यांनी आणखीन एका गोष्टीबाबतचं निरीक्षण नोंदवलंय, ती म्हणजे जेव्हा टाळूचं डोक्याचं तापमान हे 18 अंश सेल्सिअस पर्यंत कमी केलं जातं तेव्हा ज्या पद्धतीने मी सुरुवातीलाच सांगितलं की त्या रक्तवाहिन्या या रुंद होतात, त्यामुळे केसांच्या कुपांच्या तळाशी असलेल्या फॉलिकल्सचं संरक्षण करताना मदत होते आणि एका अर्थी यामुळेच केस जे गळण्याचं प्रमाण वाढतं किंवा केस पातळ होण्याची जी शक्यता असते त्याला कुठेतरी आपल्याला रोख बसवता येतो, थांबवता येतं. आता इथे आणखीन एक महत्त्वाची गोष्ट नमूद करायची तर डॉक्टर निक यांनीच सांगितल्याप्रमाणे केवळ हे लोशन वापरूनच डोक्याचं तापमान कमी करता येईल का, तर असं नाही. या लोशनचा वापर करण्यासाठी त्याबरोबरीने कोल्ड कॅप्स किंवा अन्य कुठला तरी उपाय की जेणेकरून हे लोशन संपूर्ण डोक्यावरती, संपूर्ण टाळूवरती पसरू शकेल असा उपाय सुद्धा यामध्ये जोडणं अत्यावश्यक ठरू शकतं. याच सगळ्या परिस्थितीचा पुढे आढावा घेण्यासाठी सध्या कूलिंग कॅप्स तयार करणाऱ्या काही कंपन्यांबरोबर सुद्धा हे संशोधक काम करतायत. या तपासामध्ये, चाचण्यांमध्ये विशेषतः केमोथेरपी घेण्याच्या 30 मिनिट आधी आणि केमोथेरपी नंतर 90 मिनिटं या पद्धतीच्या ज्या टाईट कॅप्स आहेत या रुग्णांना घालण्यासाठी सांगितल्या जातात आणि त्यानंतर ह्या एकूण परिस्थितीचा आढावा घेऊन हे खरोखरच नवीन उत्पादन कॅन्सरग्रस्तांसाठी दिलासा देऊ शकतं का या निष्कर्षापर्यंत पोहोचता येईल. खरं तर याशिवाय भविष्यामध्ये अशा पद्धतीचं उत्पादन तयार करण्यासाठी आणखीन कुठली अँटीऑक्सिडंट्स वापरता येतील किंबहुना त्याचा परिणाम कसा असेल याबाबतचा सुद्धा अभ्यास सध्या तज्ज्ञांकडून, संशोधकांकडून होतोय. मात्र जर का अशा पद्धतीचं कुठलं उत्पादन बाजारात आलं तर खरोखरच कॅन्सरग्रस्तांसाठी त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी ही एक अत्यंत आनंदाची वार्ता ठरू शकते असं आता म्हणावं लागेल. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी अपेक्षा. व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका आणि असेच नवनवीन विषय सोप्या भाषेत जाणून घेण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.